नमस्कार सर्वांना. तर पेपर कटींग करता येते, पण बाहीची कटिंग करताना प्रॉब्लेम येतो. बाही कधी कमी पडते तर कधी जास्त होते. तर तुमच्यासोबतसुद्धा असं होतं आहे का? जर असं होत असेल तर तुम्ही मी ज्या पद्धतीनं कटिंग करायची सांगते त्या पद्धतीनं तुम्ही कटिंग करा, कधीही कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही. तर बाही काढताना आपण नेहमी जेवढी आपली चेस्ट आहे तेवढी बाही घेतो आणि एक जेवढी तेवढी बाही घेतल्यानंतर सुद्धा काही जणांना कमी पडते. तर ती कमी का पडते? तर इथं आपण जे मार्जिन आहे ते वाढवलेलं असतं. आता इथं दीड इंचाचं जे मार्जिन आपण घेतो ते काही जण दोन इंच घेतात, अडीच इंच घेतात, त्यामुळं बाही कमी होते. किंवा काही जण इथं शिलाई मार्जिन जे आहे दीडच्या ऐवजी एकच इंच घेतात आणि मग बाही जास्त होते. तर आता ती तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीनं. तर आता ही आपली पेपर कटींग आहे. तर ही आहे छत्तीस चेस्टसाठी. तर बघा इथं हे नऊ इंचाची आपली चेस्ट आणि पुढे हे आपलं दीड इंचाचं मार्जिन. तर आता आपल्याला जर याच्यावर बाही कटिंग करायची तर ती कशी कटिंग करणार? तर बाही जोडताना आपण नेहमी काय करतो बघा, हे दोन्ही जे पार्ट आहेत तर इथं आपलं हाफ इंच एक शिलाई मार्जिन असते आणि बाही जोडताना ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंतही पूर्ण जोडत असतो. फक्त चेस्टच्या मार्किंगपर्यंत जोडतो का तर नाही, तर पूर्ण जोडत असतो. तर आता कशा पद्धतीनं कटिंग करायची बघा. आता छाती आहे छत्तीस, तर आपण याच्यामध्ये मार्जिन घेतले दीड इंचाचं. बाहीची रुंदी नऊ इंच जर घेतली तर ही याला बरोबर पुरेल, कुठेही कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही. शोल्डर जोडल्याच्या नंतर सुद्धा कमी पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. पण आता याच्यात जर तुम्ही मार्जिन जर दोन इंचाचं घेतलं आणि बाही जर बाहीची रुंदी जर नऊ इंच ठेवली तर तुमची बाही इथं हाफ इंचाने तुम्हाला कमी पडते. किंवा जर तुम्ही मार्जिनचं एकच इंचाचं घेतलं आणि बाही जर नऊ इंचाने काढली रुंदीला तर तुमची बाही इथं हाफ इंचाने एक्स्ट्रा होते. तर तुमच्यासोबत असं होतंय का? जर असं होत असेल तर कमेंट करून सांगा. तर आता ती परफेक्ट कशी काढायची तेही तुम्हाला याच्यातच सांगते. समजा आता ही आपली छत्तीस चेस्ट आहे आणि आपण याच्यामध्ये मार्जिन घेतले दोन इंचच, म्हणजे आता हे टोटल किती झालं, अकरा इंच झालं. आणि आपण आता जर इथे नऊ इंचाची जर बाही काढली रुंदीला तर ते आपल्याला इथं हा हाफ इंचाने कमी पडेल. तर त्याच्यासाठी किती काढायची बघा, तर नऊ मध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि साडेनऊ इंचाची इथं बाही काढायची, म्हणजे त्याची रुंदी साडेनऊ ठेवायची. उंची तुम्ही तुमच्या पाहिजे तेवढी ठेवू शकता. आता इथं समजा आपली चेस्ट आहे छत्तीस आणि तुम्ही मार्जिन एक इंच मिळवलं आणि बाही जर नऊ इंचाची काढली तर इथं बाही तुम्हाला जास्त होते. इथं तुमची बाही जी आहे हाफ इंचाने पुढं जाते, म्हणजे बाहीची रुंदी जी आहे ती वाढीव होते. तर इथं आपल्याला काय करायचे, हाफ इंचाने कमी करायचे, म्हणजे नऊच्या ऐवजी साडेआठच घ्यायची. म्हणजे तुमची बाही जी आहे ती पूर्ण शेवटपर्यंत पुरते आणि कमी होणार नाही आणि जास्तही होणार नाही. आता प्रत्येक साईजसाठी तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. या पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग केली तर तुम्हाला बाही कटिंग करताना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही किंवा तुमची बाही जोडताना कमीही पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी जे काही तुम्हाला शिकवते ते अगदी ज्या पद्धतीने मी blouse तयार करते किंवा गिऱ्हाईकांचे blouse शिवते त्याच पद्धतीने मी तुम्हाला इथं सगळी ओरिजिनल कटिंग जी आहे ती सांगत असते. आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगा, तुम्हाला तिथं शंभर टक्के तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.